शिवरायांच्या काळी ही कला उदयाली, लहानापासून थोरालाही आपलीच वाटली.
टाळ्या सतत वाजत राहिल्या पाहिजे.
गौरव मर्दानी कलेचा हा खेळ मराठी मातीचा, हा पुण्य महाराजांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा.
या यांचा उत्साहवर्धन सगळ्या खेळाडूंचा आपण करण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीला जपणारं हे प्रात्यक्षिक.
माझं नमन या कलेला, माझं नमन या कलेला, मर्दानी खेळाला मानतो त्याला जीव की प्राण. अशी ही श्री शिवकालीन खाण, कलेची आम्हा सर्वांना जाण आहे या पूर्ण जगाची शान. करूया आता याचा बहुमान हो जी जी, करूया आता याचा बहुमान हो जी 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 जी. गौरव मर्दानी कलेचा हा गौरव मराठी मातीचा, हा पुण्य महाराजांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा.
टाळ्या सतत वाजत राहिल्या पाहिजे.
गौरव मर्दानी कलेचा, गौरव रक्त कलेचा, गौरव शिवरायांचा आणि गौरव या मराठ्यांचा. गौरव नवोदितांचा, गौरव वस्तादांचा, जीवन गौरव मर्दानी कला विशारद दिग्गजांचा. हा गौरव हलगीवाल्यांचा, मर्दानी खेळाडूंचा, ही कला आपल्या माय मराठीत वारसा जपणाऱ्यांचा.
सगळ्यांनी आपल्या मनात नमूद बसलं पाहिजे. अतिशय साहसिक असे उपक्रम आपण पाहायला जाणार आहोत. शिक्षकांनी थोड्या या चिमुकल्यांची काळजी घ्यायची आहे, समोर नाही गेले पाहिजे याची काळजी घेऊ आपण. टाळ्या सतत झाल्या पाहिजे. सगळ्यांचा उत्साहवर्धन आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. अतिशय साहस हा प्रकार आहे. जोरदार टाळ्यांनी सगळ्यांचा उत्साहवर्धन करू आपण.